नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. तर बघा, बघता बघता आपले मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन जवळ आलेले आहे. तर 18 डिसेंबर 2025 मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि हा शेवटचा गुरुवार आहे. तर त्याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर ते विधिवत कसं करायचं आहे ते आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर नारळाचे काय करायची, ओटी ठेवली आहे ती काय करायची, किंवा कोणी जर आपल्याला जेवायला जर बोलवलं पण आपला उपवास असतो तर आपण काय करू शकतो, जेवायचं का नाही जेवायचं, मांडणी कधी उचलायची, सुतक सुवेर आलं तर काय करायचं, पिरियड्समुळे जर हा उद्यापनाच्या दिवशी जर गुरुवार चुकला तर आपण कधी उद्यापन करू शकतो, ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओला बघणार आहोत. तर तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, तर 18 डिसेंबर 2025 या दिवशी शेवटचा किंवा आपण असं म्हणू शकतो की चौथा गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं जे गुरुवारचं महालक्ष्मीचं जे व्रत आहे त्याचं उद्यापन करायचं आहे. आता बऱ्याच ताईंचे 4 गुरुवारपैकी एक तरी गुरुवार पिरियड्स आल्यामुळं किंवा काही कार्य असेल, लग्न असेल किंवा काही सूतक असेल त्यामुळं जर चुकलं आहे तर त्यांनी कोणाकडून तरी पूजा मांडणी करून गुरुवार केलेला असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल, कारण तुम्ही दुसऱ्यांच्याकडून मांडणी करून घेऊन तो गुरुवार तुमचा तेव्हा धरला जातो. पण आता तुम्हाला चौथा गुरुवार जर मिळणार नसेल, काही तुम्हाला सूतक आलं असेल किंवा तुमचे पिरियड्स असतील किंवा तुम्ही कुठं गावाला जाणार असाल आणि जर उद्यापन तुम्हाला या गुरुवारी करता येणार नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही जर तुमच्या घरी कोणी जाऊ असतील किंवा वहिनी असेल किंवा सासूबाई असतील तर त्यांच्याकडून तुम्ही उद्यापन करून घेऊन संध्याकाळी त्यांनाच हळदी कुंकू करायला तुम्ही सांगू शकता आणि उद्यापन करून घेऊ शकता. पण तुम्हाला उपवास मात्र या दिवशी तुम्हाला धरायचा आहे. आता ज्यांचे सगळे गुरुवार चुकले आहेत ताई, त्यांनीसुद्धा गुरुवारची पूजा मांडणी उद्यापन करायचं का? बघा, तुम्ही एकही गुरुवार केला नसेल पण तुम्हाला जर शेवटचा गुरुवार मिळत असेल आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही गुरुवारची फक्त तुम्ही छानपैकी मांडणी करा आणि भरपूर सेवा करा. कारण बघा, आपण व्रत सुरूच केलं नाही तर ते व्रत सकाळी सुरू करून संध्याकाळी आपण उद्यापन कसं करू शकतो? तर तुम्ही त्या दिवशी छान मांडणी करा. त्या दिवशी जरी सवाष्णीला बोलवलं तरीही चालेल, त्या दिवशी जेवायला घातलं तरीही चालेल आणि भरपूर तुम्ही त्या दिवशी सेवासुद्धा करू शकता. आता बघा, असं होतं की बऱ्याच ताई आपल्या आपल्याला जेवायला बोलवतात, कारण प्रत्येक घरात हे व्रत केलं जातं, कारण या व्रताचा महिमाच इतका आहे की सगळ्या ताई हे व्रत करत असतात. पण असं होतं की या दिवशी एक तरी सवाष्ण आपल्याकडे जेवून गेली पाहिजे, तर सगळ्यांचाच उपवास असतो. तर असं होतं की यार माझा उपवास आहे, मला हा उपवास माझ्या देवीच्या किंवा पूजेच्या समोरच सोडायचा आहे संध्याकाळी किंवा रात्री, आणि मी दुसऱ्यांच्या घरी जेवायला कसं जाऊ शकते. तर बघा, बरीच लोकं काय करतात की आपल्याला ज्या ताई बोलवतात किंवा ज्या भगिनी आपल्याला बोलवतात, आपण लक्ष्मी स्वरूप आहे हे धरून तेच आपल्याला जेवायला बोलवतात. तर तुमच्यावरती आहे, तुमच्या मान्यावरती आहे. तुम्हाला जर ओके वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन जेवून संध्याकाळी परत तुमच्या देवीच्या समोर बसून नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता, किंवा तुम्ही नुसती हळद कुंकू त्यांच्याकडून घेऊन तुम्ही किंवा दूध वगैरे जे उपवासाला चालतं ते त्यांच्याकडे घरी जाऊन जे ते घेऊन तुम्ही घरी येऊन मग रात्री उपवास सोडू शकता. हे सगळं तुमच्या मान्यावरती आहे. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही या दोन पद्धतींपैकी कुठलीही पद्धत फॉलो करू शकता. किंवा आता असं पण होतं की सर्वच लोकं हे व्रत करत असतात, त्यामुळे कोणी जेवायला येत नाही. त्यामुळे तुम्ही एक काम करू शकता, आपल्याकडे जरी कोणी जेवायला आलं नाही तरी वाईट वाटून घेऊ नका. संध्याकाळी हळदी कुंकवाला ज्या बायका येणार आहेत तुम्ही त्यांना छान खीर बनवून ठेवा, किंवा जे उपवासाला चालतं जसं दूध असेल, कॉफी असेल किंवा अजून काही पदार्थ, केशर दूध असेल किंवा ड्रायफ्रूट्स घालून दूध असेल तर हे उपवासाला चालतं, तर तुम्ही ते त्यांना द्या, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ हे नक्की मिळेल. आता उद्यापन विधिवत आपल्याला कसं करायचं आहे जेणेकरून वर्षभर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. तर बघा, आता येतो त्या गुरुवारी तुम्हाला जशी तुम्ही मांडणी करत आला आहात तशीच आपल्याला मांडणी करायची आहे. मग तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा केली तरी हरकत नाही. आता ही मांडणी तुम्हाला गुरुवारी दिवसभर ठेवून ही शुक्रवारी सकाळीच उचलायची आहे. भले अमावस्या असे ना, ती पहाटे लागते, त्यामुळं काही हरकत नाही, तुम्हाला शुक्रवारी सकाळीच ही मांडणी उचलायची आहे. संध्याकाळी छान नैवेद्य करून तो देवीला दाखवून हळदी कुंकू करून मग आरती करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता ह्या दिवशी बऱ्याच जणी एकतरी सवाष्णी घरी जेवायला बोलवत असतात. आता वीकडे असल्यामुळे कधीकधी हे शक्य होत नाही, कारण आपण जॉबवर असतो. अशा वेळेला तुम्ही जे काही गोड जमेल ते तुम्ही करा, खीर करा, मग कुठलीही खीर चालते किंवा दूध, केशर दूध करा, ड्रायफ्रूट्सचं दूध करा, आणि जे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे अशा तुम्ही दोन्ही गोष्टींपैकी एक गोष्ट करा. आणि तुम्ही संध्याकाळी 1, 3, 5, 7 किंवा 9 अशा सुवासिनींना बोलवून त्यांना हे देऊ शकता. म्हणजे काय की दुपारी जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी त्यांना द्या. त्याचबरोबर ज्या महिला घरी हळदी कुंकवाला येतील त्यांना तुम्ही एक पुस्तकाची प्रत द्यायची आहे, त्यांची छान ओटी भरायची आहे, एक तरी गुलाबाचं फूल किंवा गजऱ्याचा एक हात किंवा छोटासा एक पीस तुम्ही त्यांना द्यायचा आहे. आणि काहीतरी सुवासिनीची जी वस्तू असते, मग तुमच्याकडे टिकलीचं पाकिट असेना, नेलपेंट असेना, मेहंदी कोन असेना, आरसा, हळद कुंकवाचं पाकिट असेना, बांगड्या असतील त्यासुद्धा तुम्ही त्या ओटीमध्ये त्यांना द्यायच्या आहेत. आता ह्या दिवशी जेवढी होईल तेवढी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपल्याला ह्या दिवशी सेवा करायची आहे आणि घरी हळदी कुंकू या दिवशी करायचं आहे. कोणीच आलं नाही तर एक तरी सवाष्णीला बोलून हळद कुंकू आणि ती पुस्तकाची प्रत तुम्हाला द्यायची आहे. आता तुम्हाला जर सुतक किंवा सुवेर आलेला असेल तर ते सगळं संपल्यानंतर तुम्ही जो गुरुवार येतो त्या गुरुवारी पूजा करून याचं उद्यापन तुम्ही करू शकता. आता नारळाचं काय करायचं आहे तर बघा, ह्याच्यात दोन पद्धती आहेत. तो नारळ तुम्ही देवी स्वरूप म्हणून भले मग तुम्ही त्याच्यावरती मुखवटा लावलात, पण त्याच्यावर पूजा झालेली आहे ना 4 गुरुवार, तर आमच्याकडं तो नारळ फोडत नाहीत, कारण तो देवी स्वरूप असतो. तर तो नारळ तुम्ही कुठल्याही देवीच्या देवळात नेऊन तुम्हाला तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर जी ओटी आपण देवीसमोर चारही गुरुवार ठेवलेली आहे ती सुद्धा ओटी आपल्याला मंदिरामध्ये नेऊन ठेवायची आहे. जो विडा आपण ठेवलेला आहे, जो ब्लाऊज पीस आपण ठेवलेला आहे आणि जो नारळ आपण ठेवलेला आहे, हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे आणि ते मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. आता ज्यांच्या घरी फोडण्याची पद्धत आहे, गोड करून खाण्याची पद्धत आहे, त्यांनी तीच पद्धत आपण फॉलो करायची आहे. आमच्या घरात जी पद्धत आहे ती मी फॉलो करते. तुमच्या घरात जी पद्धत आहे तुम्ही वडीलधाऱ्यांना विचारून, सासूबाईंना विचारून तुम्ही तीच पद्धत फॉलो करायची आहे. आता जी सगळी हार फुलं जी आहेत ती सगळी आपण निर्माल्यात दुसऱ्या दिवशी शुक्रवारी जेव्हा पूजा उचलणार ती आपण वाहून द्यायची आहेत. प्लस जे कलशामध्ये पाणी आहे ते पाणी सबंध घरभर तुम्ही शिंपडा आणि तुळस सोडून कुठल्याही तुम्ही झाडांना तुम्ही ते पाणी घालू शकता. त्यात जी सुपारी आणि जे कॉईन आहे ते मात्र जपून आपल्याला ठेवायचे आहे. पुढचं कुठलंही तुम्ही देवीचं कार्य कराल किंवा कुठलीही पूजा कराल त्यात तुम्ही ते वापरू शकता. ते कॉईन आणि सुपारी मात्र म्हणजे ते जे कॉईन आहे ते मात्र खर्चू नका. आता जे तांदूळ आहेत ते तांदूळ थोडे पक्ष्यांना घाला आणि जी ओटी भरणार आहोत त्या ओटीमध्ये थोडे घाला आणि थोडे आपल्या जे नॉर्मल तांदूळ आहेत त्या तांदूळमध्ये मिक्स करा. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की ते आपण तांदूळ नॉनव्हेजला वापरणार नाही किंवा हे सेपरेट ठेवा आणि जेव्हा तुम्ही वरण भात करता किंवा खीर करणार आहात तेव्हा हे तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला छान पैकी गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. ज्यांचे तीनही गुरुवार चुकलेले आहेत त्या ताईसुद्धा या दिवशी सकाळी पूजा मांडणी करून संध्याकाळी छान नैवेद्य दाखवून, उपवास जमलं तर करा, केला नाही तरी हरकत नाही, संध्याकाळी छान गोडाधोडाचं नैवेद्य दाखवून शुक्रवारी सकाळी ही पूजा आपल्याला काढायची आहे. गुरुवारी जेवढी जमेल तेवढी भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा ही भरपूर करा, कारण हे व्रत वर्षातनं एकदाच येतं आणि असं मानलं जातं की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी तत्व, विष्णू तत्व हे आणि दत्ततत्व हे खूप पटीने आपल्या अवतीभवती हे वावरत असतं. त्यामुळे या उद्यापनाच्या वेळेला जेवढी सेवा करता येईल तेवढी नक्की करा, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ वर्षभर मिळत राहील. तर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.